क्रुपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, क्रुपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार. भलती भावे शरण जाता भेटी, भलती भावे शरण जाता भेटी, पाडितसे तुटी जन्माव्याधी, पाडितसे तुटी जन्माव्याधी, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी वंदितसे पाय, एका जनार्दनी वंदितसे पाय, न पाहे याती कुळाचा विचार. मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण या अभंगाचे नोटेशन पाहणार आहोत. काळी एकमध्ये याच्यामध्ये ग ध नी आसावरी थाटातील ही रचना आहे. <clears throat> पाहूया नोटेशन. प म ग रे सा सा रे सा नि सा रे, क्रुपाळु उदार, प म ग रे सा सा रे सा नि सा रे, रे ग म ग रे सा, क्रुपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार. सा म म म म प म ग सा, सा ग म ध प प म ग रे सा, तया नमस्कार वारंवार, सा म म म म प म ग सा, सा ग म ध प प म ग रे सा. परत पहिल्या ओळीप्रमाणे <clears throat> ध्रुपदाची ओळ. न पाहे आती कुळाचा विचार, प म ग रे सा, सा रे सा नि सा रे, रे ग म ग रे सा. आता भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटी जन्माव्याधी. हे वरती जे नोटेशन दिलेलं आहे त्याप्रमाणेच म्हणायचं आहे. त्याच्यानंतर शेवटचा अंतरा पहा, त्यातली ओळ. ज्ञानाबाई ज्ञानाबाई माझी अनाथाची माया, ग म प नि ध ध नि प म ग प प. ज्ञानाबाई माझी अनाथाची माया, ग म प नि ध ध नि प म ग प प. नंतर एका जनार्दनी सा म म म म प म ग सा, वारंवार सा ग म ध प प म ग रे सा. एका एका जनार्दनी वंदितसे पाय. आपण वरती तया नमस्कार वारंवार घेतलं त्याप्रमाणे ती ओळ आहे. परत पहा. एका जनार्दनी वंदितसे पाय. आणि परत ध्रुपदाची ओळ. न पाहे आती कुळाचा विचार. अतिशय छान चाल आहे, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.